बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 19वा. राजारामनं आपला हात पाटलाच्या हातात ठेवला तसा पाटलानं राजारामचा हात आपल्या हातात धरून ठेवला. समाधानानं पाटील म्हणाले, अशीच तुमची साथ असून देल. ती आहेच हो, आता कामाला लागा. पहिलं काम फुलं घेऊन चावडीत जायचं. दोघं हसायला लागले. पाटलाच्या बायकोनं चहा आणून दिला. चहा पित असताना कुमारनं आत येऊन सांगितलं, भैरव आलाय, ढुंगणावर लात घालून हाकलून दे त्याला. पाटील म्हणतात, शांत शांत. राजाराम म्हणाला, आत्ता काय ठरलंय आपलं? डोसक्यात राग घालून घ्यायची नाही, शांत राहून प्रत्येकासंग गोड बोलायचं. बोलवा त्याला आत आणि त्याच्या संग हसत बोला, त्याची चौकशी करा. आपल्या डोक्यावरून मारून घेत पाटील हसले, म्हणाले, हे ध्यानात ठेवायचं अवघड काम आहे. मनातला राग मनात ठेवून हसायचं म्हणजे शिक्षाच की. त्यापरी जे मनात आहे ते बोलणं लई सोपं. वय, पर आपलं काय ठरलंय? बरं कुमार, जा बाबा भैरवला आत पाठीव. कुमार चरपडत बाहेर गेला. कुमारच्या मनात भैरवबद्दल राग होताच. आपल्या बापाला म्हारड्या पुतळ्यासमोर वाकायला लावल्याचा राग मनात गच्च बसला होता. तरी बाहेर जाऊन त्यानं सहज बोलवल्यासारखं म्हणाला, भैरव ये की आत, आबा बोलावत्यात आत तुला. भैरव सुद्धा मनातूनच घाबरलेलाच होता. आता पाटील किती आणि काय काय बोलतील याचा त्याला अंदाज येत नव्हता. पाटील चिडलेले असणार याची खात्री होती, तरी तोंड चुकवून चालणार नव्हतं. एकदा भेटायला तर हवंच होतं म्हणून तो आला होता. कुमारनं आत बोलावल्यानंतर पाटील काय म्हणतील ते सगळं ऐकण्याची तयारी ठेवूनच भैरव आत गेला आणि आश्चर्यानं थक्कच झाला. आत जाताच, या या भैरवराव या, हसतच पाटील म्हणाले, अगदी वेळेवर आलात बघा. कुमार, आणि एक कप चान.
भैरवचा विश्वासच बसत नव्हता. पण पाटलाने हात धरून त्याला खुर्चीवर बसवलं. म्हणाले, काय भैरवराव, काय म्हणतंय नवं कारभारी मंडळ? पहिल्यांदा निवडून आल्यात ते. आपल्या गावचं पहिलं मंत्रिमंडळ आहे ते. आणि नवं नवं सरपंच काय म्हणतात? बेस झालं बघा. तरण्या ताट्या हातात कारभार गेला. आपण आता देवदेव करत त्यांच्या मागं राहायचं, पाहिजे तिथं मदत करायची. कसं कसं आणि काय? भैरवला काय बोलावं सुचच ना. पाटलांच्या तोंडात ही भाषा, तेही स्वतः निवडणूक हरल्यावर. चार चार मतं पडलेला पाटील खरं तर खवळलेला दिसायला पाहिजे होता, पण पाटलाचं हे रूप! भैरवला वाटलं आपण स्वप्नात तर नाही. हळूच त्याने आतल्या आत आपला खालचा ओठ दाताखाली चावला. कळ लागली म्हणजे आपण स्वप्नात नसल्याची खात्री तरी पटली. पण हे काय, वाल्याचा वाल्मिकी कसा काय झाला? खरं म्हणजे पाटलांच्या तोंडातली ही समजुतीची गुळपेरणी त्याला पचवता येत नव्हती. एवढा मवाळ, एवढा समंजस पाटील, एवढा बदल अशक्य. याच्या पाठीमागे कुठली चाल तर नसेल नवी? कुठले फास टाकतोय की काय? काय भानगड आहे ही? बोकडाचं रूपांतर एकदम मेंढराच्या पिल्लात कसं शक्य आहे? नाही, असं होणं शक्य नाही. भैरव गोंधळात पडला. एवढ्यात, काय भैरवराव, कसला विचार चालला एवढा? पाटील म्हणाले. आणि काही नाही म्हणताना भैरव गडबडला. स्वतःला सावरायला काही सेकंद लागले. तेवढ्यात पाटील हसत म्हणाले, माणसं वळकाय शिकलोय आम्ही आता. भैरव दचकलाच. पुढं पाटील म्हणाले, एवढी वर्षे काढली, एवढं पावसाळं पचिवलं, गारपीट झेलली, उन्हाच्या कडक तकलिकीनं घाम काढला, थंडीनं बोचकारलं, एवढ्यातनं काहीतरी शिकाय पाहिजेल का नको? आम्ही बी शिकलो, गावचा कौल मानलो, स्वीकारलो. आता गावाला नव्या रक्ताची, ताज्या दमाची माणसं पाहिजे आहेत, म्हणून त्यांनी आम्हाला दूर सारलं, हे आम्ही समजून घेतलं. गाव पंढरीची मर्जी, तुकवली मान. हा, पचिवणं जरा अवघड होतं आमच्यासाठी, पण पचिवलं. गावासाठी आपण आपली हयात घालवली, जळ सोसली, पर गावानं दुधात पडलेली माशी काढून टाकावी तसं एका बोटानं उचलून टाकलं. त्याचा राग तर येणारच नव, तसा राग आला बी, पर सावरलो.
ह्या आमच्या दोस्तानं, ह्या राजारामानं, राजारामच्या पाठीवर थाप मारून पाटील पुढे म्हणाले, ह्या पट्ट्यानं आमच्या मनातला राग काढला. आम्ही जरा तुटलेला पतंग भरकटावा तसं भरकटलो होतो, पण ह्यानं आम्हाला सावरलं. चार भल्याच्या गोष्टी सांगितल्या, त्यांना आम्ही सावरलो. आता उद्याच्याला जाऊन सगळ्यांचं स्वागत करणार बघा. नव्या मंत्रिमंडळाचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देणार पुढल्या कामासाठी. मग उद्या कशाला, आत्ताच चला की, भैरव म्हणाला. चांगल्या कामाला उशीर कशाला, चला, सगळेच आवडीत आहेतच, जाऊया. उद्यापर्यंत पाटील आणि बदलला तर काय घ्या, असा विचार करून भैरवनं पाटलांना आत्ताच चला म्हटलं. पाटील तयार झाले. असं म्हणता, चला तर मग. पाटील राजारामला म्हणाले, चला तुम्ही बी संग चला, तुम्ही आमचं गुरुजी झालाय, आमचं कान टोचलाय, चला आता. पाटलांच्या घरामागचं परडं म्हणजे वेगवेगळ्या झाडामाडांचं नंदनवनच होतं. सांडपाण्यावर आणि शेणखतावर पोचलेली ही गावरान बाग म्हणजे पाटलीनबाईंची विरंगुळ्याची जागा होती. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू, मिरची, गवती चहाच्या गाड्यापासून नारळाची दोन झाडंसुद्धा परड्यात होती. एवढंच नव्हे, आवळ्याचं झाड, शेवग्याचं झाड, सीताफळ, रामफळसुद्धा, सगळी झाडं परड्यात एकोप्यानं राहत होती. एका बाजूला शौचालय आणि गोबर गॅसची टाकी होती. दुसऱ्या बाजूला भिंतीकडनं मोगरा, गुलाब, शेवंती, अबोली, जाई जुईसारख्या फुलांनी परड्याला सुगंधी शोभा आणली होती. कोपऱ्यात मंद वासाचा पिवळा चापाही होता. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आणि फुलपाखरांच्या सोबत वावरताना पाटलीन खुश असायची. परडं हे तिचं खरं विश्व होतं. घरातली कामं संपली की ती परड्यातच रमायची. आत्ताही परड्यात असल्या आपल्या बायकोला, अव 10-12 फुलं आणा गुलाबाची, म्हणून त्यांनी पाटलिनीला हाळी दिली. तेवढ्यात जवळच उभा असलेला कुमार म्हणाला, थांबा बा, मी आणतो फुलं. म्हणून तो आत गेला. गावठी गुलाबाची ताजी टवटवीत मोठी टपोरी फुलं घेऊन आला. वीतभर देठासह आणलेल्या फुलांचे देठ त्याने कागदात गुंडाळून आणले होते. घ्या वा, म्हणून त्याने फुलांचा गुच्छ पाटलांच्या हातात दिला. भैरव आणि राजारामसह पाटील चावडीत जायला निघाले. तसा भैरव कुमारला म्हणाला, कुमार चल तू पण. कुमारनं नकार दिला. तुम्ही जाऊन या, असं तो म्हणाला. तसं पाटील हसले, म्हणाले, त्यो काय उद्या परवा जाईलच की, आत्ता आपण जाऊया चला. काय राजाराम, बरोबर आहे ना आमचं? राजाराम हसला, म्हणाला, बरोबर आहे, चला. आता तुमचं जाणं महत्त्वाचं आहे. कुमार काय कवा बी जाईल म्हण, आता काही गडबड नाही. या दोघांची भाषा भैरवला समजत नव्हती, पण यात काहीतरी खोच आहे एवढं मात्र त्यानं जाणलं होतं. तिघे चावडीकडे जाण्यासाठी बाहेर पडले. चावडीत गेले. चावडीत सगळे बसले होते. निवडून आलेल्या उमेदवारांसह गावातले आणखीही बरेच लोक होते. सरपंचांच्या खुर्चीवर म्हणजे पाटलांच्या खुर्चीवर सुद्धा सदा कुंभार बसला होता. पाटील आलेला बघताच सदा कुंभार पाठदिशी उभा राहिला. या पाटील, बसा, म्हणून खुर्चीपासून बाजूला होत त्यानं खुर्चीकडे हात दाखवला. पाटलांना आनंद झाला. पाटील सुखावले. खुर्चीवर बसण्यासाठी पाटील पुढे झाले. एवढ्यात राजारामनं पाठीमागून त्यांचा शर्ट झटक्यात खाली ओढला. तसे पाटील दचकले. राजारामला काय म्हणायचं हे ओळखलं आणि हसत हसत सदा कुंभारचा हात धरून त्याने त्याला खुर्चीवर बसवलं. म्हणाले, आता पाटीलकी राहिली नाही सदाभाऊ. आता ह्या खुर्चीवर सरपंच म्हणून बसण्याचा अधिकार तुमचा. लोकांनी आमची जागा आम्हाला दाखवली, आम्ही आता इथंच बरं. तुम्ही बसा, बसा, तुम्ही तुमची खुर्ची सांभाळा, बसा बसा, म्हणून पाटलांनी सदा कुंभारला खुर्चीवर बसवलं. कागदात गुंडाळून आणलेल्या फुलातला एक मोठा गुलाब काढून ते फूल सदा कुंभाराच्या हातात दिलं. म्हणाले, अभिनंदन सरपंच साहेब, अभिनंदन. घ्या, गावठी गुलाब हाय आमच्या परड्यातला. काटा आहेत मोठं मोठं, जरा सांभाळून, काट टोचतील, पर घ्या, गोड मानून घ्या. अचानक आलो तवा शहरातनं फुलांचा गुच्छ आणायला जमलं नाही, घ्या. अहो पाटील, तुमचा आशीर्वादच मोठा आहे आमच्यासाठी. म्हणून सदाकुंभारने काटे टोचणार नाही तशा बेताने अलगद हलक्या हाताने फुलांचा देठ आपल्या हातात घेतला. म्हणाला, काट्यांचं काय हो, फुलांबरोबर काटं येणारच, ते कुठे जातील, ते येणार, ते येणार पण आणि टोचणार पण. फुलांबरोबर नव्हे तर फुलांच्या आधीच काट्यांचा जन्म झाला आहे. आधी काटे मग फुलं. खरं म्हणजे काटे आहेत म्हणून फुलांचं अस्तित्व, आणि फुलं पाहिजे असतील तर काट्यांना कशाला घाबरायचं. वा वा वा, बेस बेस बेस, मानलं बरं का सरपंच साहेब.
घशात काटे अडकल्यासारखं झालं पाटलांना, पण काही न बोलता ते फक्त खाकरले. म्हणाले, काही अडलं नडलं सांगा, आम्ही आहोतच मदतीला. एवढ्या वर्षाचा पिढीजात अनुभव आहे आमच्याजवळ, तवा आम्ही आहे तुमच्या मागे. कसं? पाटलांनी मग निवडून आलेल्या सगळ्यांना फुलं देऊन त्यांचं अभिनंदन केलं. आतली मळमळ गिळून तळमळ थोपून हसत हसत एवढं करणं पाटलांसाठी सोपं नव्हतं. उसनं अवसान किती वर्ष टिकणार? त्याचा काही स्फोट होऊ नये या विचारानं अभिनंदनाचं काम झाल्याबरोबर एक क्षणभरी न थांबता पाटील गर्रकन वळले. चला आम्ही जातो आता, म्हणून बाहेर जायला निघाले. पाटील थांबा, चहा तरी घ्या, सरपंच म्हणाले. पण काही ऐकायलाच न आल्यासारखं पाटील बाहेर पडले. पाठोपाठ राजारामही गेला. भैरव मात्र तिथंच थांबला. भैरव, काय हे असं कसं काय झालं? काय जादू केलीत अशी की विंचवानं आपली नांगीच तोडून टाकली? सरपंच विचारताच भैरव म्हणाला, मी तर काहीच केलं नाही. तुमच्या एवढं मलाही आश्चर्य वाटायला लागलंय. पाटील एवढे बदलले कसे? जे घडलं ते स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही हे समजून बदलले की त्यांचा काही वेगळा डाव आहे या बदलण्या पाठीमागं? काही समजत नाही. पण जाऊ दे, आपण आपली शक्ती त्यावर खर्च करायची नाही. जेव्हाच तेव्हा बघता येईल. आता कामाला लागलं पाहिजे, नेटानं कामाला लागलं पाहिजे. गावची सुधारणा, गावची स्वच्छता, गावचे आरोग्य, मुख्य म्हणजे शिक्षणाकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. एक व्यायामशाळा ही उभी करूया, ग्रंथालय चालू करूया, सरकारी दवाखान्याची सुधारणा करूया. कामं काय करावी तेवढी थोडी आहेत. 5 वर्षात कामाचा डोंगर उभा करून दाखवायला पाहिजे. गावकऱ्यांना वाटलं पाहिजे पाटील की संपली ते बरं झालं. बरोबर आहे ना सदाभाऊ काका? सरपंचांना उद्देशून म्हणता सरपंचाने होकार दिला. म्हणाले, भैरव, आता सगळ्यांनी मिळून गावाचं रूप बदलून टाकूया. रस्ते चांगले करूया आधी. एक मुख्य रस्ता सोडला तर पावसाळ्यात गल्ली बोळातून चालता येत नाही धड. सरकारकडून पैसे मिळाले नाहीत लवकर तरी श्रमदानाने रस्ते करून दाखवूया, म्हणजे लोकांचा विश्वास बसेल, सरकारचं लक्ष जाईल आणि मदतही मिळेल. मग सरकारी शौचालय बांधूया.
अगदी बरोबर, राघव म्हणाला. त्याशिवाय गावाचं आरोग्य चांगलं राहणार नाही. आणि राघव बोलता बोलता थांबला. त्याने सगळ्यांवरून आपली नजर फिरवली. तसे आणि काय राघव? सरपंच म्हणाले. बोलता बोलता थांबलास का? बोल. आत्ता कोणाला घाबरायचं कारण नाही. गावात लोकशाही आली. लोकशाही सगळ्यांना बोलायचं स्वातंत्र्य आहे. बोल तू. तसा राघव म्हणाला. गावाबाहेरच्या चौकात घाईघाईत पुतळे बसवलेत. ते फारसे मजबूत बसले नाहीत. तात्पुरते बसवलेत. ते कॉन्क्रीटमध्ये मजबूत करून घ्यायला हवेत. त्याशिवाय त्याच्याभोवती कंपाऊंड करून चौकाचं सुशोभीकरण करायला पाहिजे. म्हणजे चौकाला आणि पुतळ्यांनाही उठाव येईल, त्याचं महत्त्व वाढेल. अगदी बरोबर, सरपंच म्हणाले. हे पुतळे म्हणजे आपल्या गावाची अस्मिता आहे, अस्मिता, आपला अभिमान आहे. गावासाठी या लोकांनी आपलं रक्त सांडलं, जीवपणाला लावले, त्याची ती आठवण आहे. हे पुतळे आपल्याला नेहमी जाणीव करून देतील की सगळ्यांना समान माना. आता लोकशाही राज्यात तरी किमान कोणी लढायचं नाही, कोणी मोठं नाही, धर्म कुठला का असेना, जात कुठली का असेना, कायद्यानं सगळे समान आहेत. घटनेनं सगळ्यांना समान संधी दिली आहे. कुणावरही अन्याय होता कामा नये. म्हणून आपण शोषितांमध्ये उभे राहून त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. त्यासाठी संघर्ष केला पाहिजे. ते आपलं कर्तव्यच आहे. आणि हे पुतळे आपल्याला त्याची आठवण करून देतील. सगळ्यांना न्यायानं जगवा हे सांगत राहतील. गावात शांतता नांदली पाहिजे, गावात एकोपा राहिला पाहिजे. ही आपल्या सगळ्यांचीच मोठी जबाबदारी आहे. हक्कासाठी आपल्याला नव्या जोमानं लढायचं आहे आणि कर्तव्याचं पालन करायचं आहे. त्यासाठी हे पुतळे आपल्याला दिशा दाखवतील, आपले वाटाडे होतील. सरपंचांचं बोलणं थांबवताच पहिली टाळी भैरूनं वाजवली. पहिली, दुसरी, तिसरी तो टाळ्या वाजवतच राहिला. त्याच्या पाठोपाठ सगळ्यांनीच टाळ्या वाजवल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.